नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, ज्यावेळेस आमच्या गोट्यावरील कालवडी व्हिडिओमध्ये मी दाखवतो त्यावेळेस बरेच जण फोन करून विचारतात किंवा मेसेज करून विचारतात की डॉक्टर साहेब, आमच्या कालवडीचे प्रत्येक महिन्याला आम्ही डिवर्मिंग करतो तरीसुद्धा आमच्या कालवडीची ग्रोथ अपेक्षेप्रमाणे होत नाही. किंवा काही जण विचारतात की आमच्या कालवडीला जंत झालेत हे कसे ओळखावे, त्याविषयी माहिती सांगा. म्हणून मुद्दाम आज या व्हिडिओमध्ये खरंच आपली कालवड खराब होण्याचे, तिचे योग्य प्रकारे वाढ न होण्याचे कारण हे तिच्या पोटातील जंत आहेत का, हे आपण कसे ओळखावे हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि अशी काही महत्त्वाची लक्षणे कदाचित तुम्हाला माहीत नसेल ती मी लक्षणे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा. म्हणजे काय होईल की इथून नवीन व्हिडिओ जे मी अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. मित्रांनो, आपल्या कालवडीच्या पोटात जर जंत असतील तर सर्वात पहिले लक्षण आपल्याला हे बघायला मिळते की ते वासरू किंवा ती कालवड त्याच्या वयाच्या मानाने त्याची वाढ होत नाही, ते खराब होत असते. त्याला आपण खूप दूध पाजतो, चांगल्या प्रकारचे काप स्टार्टर देतो आणि तरी ते वासरू दूध चांगले पिते, काप स्टार्टरसुद्धा भरपूर खाते, पण त्याची तब्येत सुधारत नसेल तर त्या कालवडीच्या पोटात जंत आहेत असे आपण समजावे. दुसरी गोष्ट म्हणजे जर त्या कालवडीला जंताचा शिरकाव जर झालेला असतो त्या कालवडीला काय होते की सारखे सारखे जुलाब लागतात, संडास लागतात. मग आपल्याला काय वाटते, कालवडीला संडास लागले असल्यामुळे आपण काय करतो की डिवर्मिंग न करता त्या जुलाबावरचाच उपाय करतो. आणि काय होते की जास्त करून पातळ संडास लागल्यामुळे बऱ्याच लहान कालवडी ह्या दगावतात. हे एक महत्त्वाचे आणि मुख्य लक्षण आहे मित्रांनो. कालवडीला संडास लागण्याची आणखी वेगळे कारणसुद्धा असू शकते, पण आपण काय करायचं की नेमकं कोणत्या कारणामुळे आपल्या कालवडीला संडास लागले याचा शोध घेऊनच उपचार करावा. मित्रांनो, याच्या पुढचे जे कारण आहे म्हणजे याच्या पुढचे जे लक्षण आहे ते तुम्हाला कदाचित माहीत असेल की कालवडीच्या पोटात जंत असतील तर त्या कालवडीचे पोट हे मोठे दिसते आणि शरीराचा इतर भाग असतो तो खराब दिसतो. हे लक्षण असे आहे की याची सर्वांनाच माहिती आहे, पण असे लक्षण दिसले की आपण समजायचे की आपल्या कालवडीच्या पोटात खूप वेगवेगळ्या प्रकारचे जंत आहेत आणि त्याचे प्रमाणसुद्धा खूप जास्त आहे. याच्यासाठी आपल्याला स्पेशल असं डिवर्मिंगचे शेड्यूल बनवावे लागते आणि त्याच्यानुसार पुढचे आपल्याला नियोजन करावे लागते. मित्रांनो, आता पुढचे जे लक्षण आहे ते त्या कालवडीच्या डोळ्यामध्ये सतत घाण येणे, त्याचे डोळे लाल होणे, डोळ्यातून पाणी गळणे हे सुद्धा लक्षण महत्त्वाचे आणि मेन आहे की आपण ओळखू शकतो की त्या कालवडीच्या पोटात जंत झालेले असू शकतात. त्यानंतर पुढचे जे लक्षण आहे हे खूप सर्वसाधारण म्हणजे कॉमन आहे, ते म्हणजे त्या कालवडीची त्वचा ही कोरडी पडते, त्वचा पूर्णपणे निस्तेज होते. काही केसमध्ये त्वचेवरील केस गळून पडतात, त्वचेला खाज सुटते, त्वचेवरील केस खूपच कधीकधी लांब होतात. थोडक्यात त्या कालवडीच्या त्वचेवर कसलीच शायनिंग दिसत नाही. हे लक्षण आपल्याला ॲक्युरेट सांगते की आता या कालवडीचे डिवॉर्मिंग आपल्याला करणे खूप आवश्यक आहे. त्याच्यानंतर जर आपल्या कालवडीच्या पोटात जंत असतील तर त्या कालवडीचे पोट गच्च राहते, म्हणजे पोट फुगणे, उपचार केल्यावर तात्पुरते कमी होते आणि नंतर 7-8 दिवसांनी परत तीच समस्या येत असेल तर आपण समजायचे की आपल्या कालवडीच्या पोटात जंत आहेत. कालवडीला संडास लागणे, उपचार केल्यावर तात्पुरते कमी होऊन परत जर सतत तीच समस्या येत असेल तर 100% त्या कालवडीच्या पोटात जंत असतात हे आपण लक्षात घेणे गरजेचे असते. मित्रांनो, कधी कधी काय होते की आपली लहान कालवड दूध एक दिवस पिते, दुसऱ्या दिवशी पित नाही किंवा चारा पूर्णपणे खात नसेल तरीसुद्धा त्या कालवडीला जंताचे औषध पाजणे आवश्यक असते. का मित्रांनो, आपल्याकडे असणारी कालवड ही सतत आजारी पडणे हे सुद्धा कारण असू शकते तिच्या पोटात जंत असण्याचे. कारण इतर इन्फेक्शन जर कालवडीला आपली कालवड इतर इन्फेक्शन जर आजारी पडली तर उपचार केल्यानंतर ती ठीक होते, तिचे इन्फेक्शन कमी झाल्यानंतर ते आजारी पडत नाही. पण उपचार करूनसुद्धा तात्पुरते कमी होते आणि परत सारखं सारखं ती आजारी पडत असेल तर तिच्या पोटात जंत असण्याची शक्यता दाट असते. ओव्हरऑल जर विचार केला तर वजन कमी होणे, पोटाचा आकार मोठा होऊन इतर शरीराचा भाग खराब दिसणे, सारखे सारखे संडास लागणे, डोळ्याला मध्ये घाण येणे, चिपडी येणे, सतत सतत पोटफुगीचा त्रास होणे, तिची त्वचा निस्तेज होणे, त्वचेवरील केस गळणे किंवा त्वचेवरील केस खूपच लांबणे, चारा खुराक पूर्णपणे खाऊनसुद्धा वयाप्रमाणे वजन न वाढणे, तब्येत खराब होत राहणे यासारखी लक्षणे जर आपल्या कालवडीमध्ये दिसत असतील तर आपण त्या कालवडीचे स्पेशल असे डिवर्मिंगचे शेड्यूल तयार करावे आणि त्याप्रमाणे प्रॉपर पद्धतीने त्या कालवडीचे जंताचे निर्मूलन करावे, तरच तुमची कालवड चांगल्या प्रकारे ग्रोथ होईल, तिची वाढ होईल आणि तुमच्या कालवडीपासून तुमचा फायदा होईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.